नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. आणि आज आपण हिंदू संस्कृतीतील सर्वात मोठा सण दिवाळीबद्दल काही विशेष माहिती जाणून घेऊयात. दिवाळी दिवाळी म्हणजे दिव्यांची आवली, आवली म्हणजे ओळ. अंधारावर प्रकाशाचा विजय हे तिचे तत्व आहे. हा सण साधारणतः कार्तिक महिन्याच्या अमावस्येला साजरा केला जातो. धनत्रयोदशी ह्या दिवशी देवता धन्वंतरी समुद्र मंथनातून प्रकट झाले. त्यांच्या हातामध्ये अमृत कलश असून ह्या दिवशी संपत्ती, आरोग्य आणि दीर्घायुष्य यासाठी आशीर्वाद मागितला जातो. या दिवशी सोने आणि चांदीचे भांडे खरेदी करणं शुभ मानलं जातं. दिवाळीचा दुसरा दिवस नरक चतुर्दशी. ह्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळेच ह्या दिवसाला नरक चतुर्दशी असे नाव पडले. ह्याचा अर्थ असा की आपल्या आतल्या पापांचा तसाच अंधकाराचा पूर्णपणे नाश करणं. दिवाळीचा दिवस तिसरा म्हणजेच लक्ष्मीपूजन. ह्याला आपण मुख्य दिवाळी असेही म्हणू शकतो. ह्या दिवशी भगवान श्रीराम चौदा वर्षांच्या कठोर वनवासानंतर अयोध्येला परत आले होते. त्या दिवशी लोकांनी दिवे लावून हा दिवस साजरा केला. तसंच ह्या दिवशी देवी लक्ष्मी, कुबेर आणि गणपतीची पूजा केली जाते. दिवाळीचा दिवस चौथा म्हणजेच बळी प्रतिपदा. ह्या दिवसाला दिवाळी पाडवा असेही म्हटले जाते. तर ह्या दिवसाला बळी प्रतिपदा हे नाव का पडले ह्याची थोडक्यात माहिती समजून घेऊया. प्राचीन काळी राजा बळी नावाचा एक राजा राज्य करीत होता. तो अत्यंत दानशूर, न्यायप्रिय आणि भगवान विष्णूंचा सर्वात मोठा भक्त होता. त्याची ही ख्याती सर्वदूर पसरली होती. स्वर्गातील काही देवतांना देखील त्याची भीती वाटायला लागली होती, कारण त्याचे राज्य सर्वत्र पसरायला सुरुवात झाली होती. तेव्हा त्या देवतांनी मिळून भगवान विष्णूंकडे याचना केली. तेव्हा भगवान विष्णूंनी वामन अवतार, ह्यालाच बटू अवतार देखील म्हणतात, तो अवतार धारण करून राजा बळीकडे मला फक्त तीन पावले बसतील एवढी जमीन दे अशी मागणी केली. तेव्हा राजा बळीने ती मागणी लगेच मान्य केली. तेव्हा भगवान विष्णूंनी आपले विराट रूप धारण केले. तेव्हा त्यांचे एक पाऊल भूभागावर म्हणजेच पृथ्वीवर, तर दुसरे पाऊल स्वर्गलोकात, तर तिसरे पाऊल ठेवायला जागाच नव्हती. तेव्हा राजा बळीने आपले मस्तक पुढे केले. तेव्हा भगवान विष्णूंनी राजा बळीला पाताळ लोकात पाठवले आणि तू फक्त एकच दिवस पृथ्वीलोकात येऊ शकशील असा आशीर्वाद दिला. तो म्हणजे हाच दिवस. त्यामुळे ह्या दिवसाला बलिप्रतिपदा असे म्हणतात. ह्या दिवशी राजा बळी पृथ्वीवर येतो अशी आख्यायिका आहे.
दिवाळीचा पाचवा दिवस म्हणजेच यमद्वितीया, ह्यालाच भाऊबीज असेही म्हणतात. तर ह्या मागची एक रंजक कथा आपण जाणून घेऊयात. तर पुराणानुसार सूर्यदेव आणि देवी संयोगिनी ह्यांचे दोन अपत्य होते. पहिला म्हणजे यमराज, जो की मृत्यू देवता आहे, आणि दुसरी म्हणजे यमुना, जी की एक नदी आहे. तर कथा अशी की देवी यमुना यमराजाला कित्येक वेळा आपल्या घरी बोलवत असे, पण कामात व्यस्त असल्यामुळे यमराजाला तिच्या घरी जाणे काही जमले नाही. पण एके दिवशी जेव्हा यमराज आपल्या बहिणीकडे गेला तेव्हा तिचे ते आदरातिथ्य बघून तो अत्यंत भारावून गेला आणि त्याने देवीला आशीर्वाद दिला की ह्या दिवशी जो पण भाऊ आपल्या बहिणीकडे जाईल तो दीर्घायुष्य होईल, त्याची भरभराट होईल. तेव्हापासून भाऊ आपल्या बहिणीकडे जाण्याची प्रथा लागली आणि ह्या दिवसालाच भाऊबीज असे म्हणतात.